गौरी आगमनानंतरचा दुसरा दिवस म्हणजे गौरीचं पूजन. गौरी आगमनाच्या दिवशी आपण रात्री उशीरपर्यंत कितीही वेळ साड्या नेसवण्यासाठी, गौरीच्या सजावटीसाठी जागा असलो तरी गौरी पूजनाच्या दिवशी आपोआपच पहाटेच जाग येते. कारण आज गौरीचं पूजन आहे आणि गौरीचं पूजन म्हणजे एक मंगलमय दिवस. गौरी आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे लवकरच आपोआपच जाग येते. आणि त्यानंतर सगळं आवरल्यावरती रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. गौरीच्या पूजनासाठी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. वेगवेगळ्या ठिकाणी नैवेद्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी 16 भाज्या वगैरे करतात, पण आमच्याकडं गावाकडं ज्या काय पद्धती आहेत त्यानुसार मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. आणि बाकीचा मग पुरणपोळीमध्ये बाकीचंही सगळं स्वयंपाक केलेलं आहे. गौरीची सजावट सकाळीच करून घेतलेली आहे, रात्री काय केली होती आणि उरलेली सजावट मी सकाळी करून घेतलेली आहे. गौरी पूजन म्हणजे जरा धावपळीचा दिवस. सकाळची आरती, सकाळची सजावट, नैवेद्य, रांगोळी ह्या सर्व गोष्टीमुळे सकाळची जरा थोडी गडबडच होते. सकाळची कामं आवरल्यानंतर दुपारी मग थोडा निवांत वेळ मिळाला. गौरीची सजावट मी अशी करून घेतलेली आहे आणि हे असं मांडून घेतलेले. आमच्याकडं भरपूर खेळणी आहेत, तर जी काही खेळणी होती जुनी खेळणी मी काढलेली आहेत आणि नवीनच खेळणी फक्त ठेवलेली आहेत. आणि गौरी पुढं जे नैवेद्यासाठी ताटं ठेवलेली आहेत ती सगळी ताटं मी घरीच बनवलेली आहेत. गौरी पूजनाच्या दिवशीची सकाळची आरती झाल्यावर संध्याकाळच्या आरतीला मग थोडा निवांत वेळ मिळतो. त्या निवांत वेळेत तरी आपल्या घरी देवी आलेली आहे, त्याच्यामुळं छान असं आवरावंसं वाटतंच, त्यामुळं छान असं आवरून घेतलेले आणि मग गौरीची संध्याकाळची आरती करून घेतलेली आहे. आणि गौरी पूजनानंतरचा तिसरा दिवस म्हणजे दोरे घेण्याचा दिवस. तर दोरे घेण्याची तयारी दोरे घेण्याच्या दिवशीच करावी लागते, कारण हराळी, आघाडा, तुळशीची पानं ह्या ज्या वस्तू आहेत त्या त्या दिवशीच आणाव्या लागतात. तर त्या पूजेचं साहित्य सगळं ताजं सकाळी सकाळी मी हे असं काढून ठेवलेले. आणि खारी, खोबरं, हळकुंड, लवंग, वेलदोडे ते सगळं काढून घेतलेले. दोरे घेण्यासाठी 5 दोरे घेतलेले आहेत आणि दोरे पिवळे करून घेतलेले आहेत. आमच्याकडं 5 दोरे घेतात आणि ते पिवळे करून घेतात. 5 सवासणींनी त्या 5 दोऱ्यांना गाठी मारायच्या असतात. आणि आज पहिल्यांदा आहे की नाही आमच्या नणंदबाईंच्यातल्या गौरीचे दोरे घेतलेले आहेत. तर त्यांच्या महालक्ष्मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा, त्यांच्या महालक्ष्मी ह्या अशा आहेत. त्यांनी अशा छान अशा साड्या नेसवलेल्या आहेत. प्रत्येक घरच्या महालक्ष्मी वेगळ्या, त्याची सजावट वेगळी आणि महालक्ष्मी बघायलाही छान वाटतं. तर त्यांनी अशी छान अशी सजावट केलेली आहे महालक्ष्मीची. आणि त्यांच्या घरचे पहिल्यांदा दोरे घेतले आणि त्यांच्या घरचे दोरे घेऊन मग आम्ही आलो आहोत आमच्या घरी दोरे घ्यायला.
कोण आहे? ओ.
पांचनी बांधा तोवर मी श्रेयाला दाखवू ना.
चल श्रेया. हाय आता आलाय तर तुम्ही.
मी दाखवते की सगळ्यांना दाखवते की परत. चला
बस आधी आधी बांध आई.
आधी बांधा.
हा, आधी बांध घेतलं होती मग परत.
बरं येतं तुम्ही दोन चार बांधा, मी चार गाठी बांधते असं पण. किती बांधायचं इथं? पाचच घे.
हम्म.
मग झाली पण बस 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 इकडे तिकडे राहू दे. बस. पांढरं पण बांधायचं.
नाही मी आणले तर देवासाठी.
ठेवली का काय आणायचं आगाडा? हराळी आगाडा तेवढा बांधा बरं का. म्हणजे
बांधायचं.
हा.
हे का
दुसरी वस्तू एखादी कमी असेल तर चालेल.
जास्त घर फिरलं म्हणजे काहीतरी नवीन माहिती लागते.
गावा जायला पाहिजे.
नाही, हराळी आगाड्याचा मानच आहे ना पहिल्यापासून आगाडा त्याच्यामुळे.
हा, हराळ्या गडा मकाचा तुरा.
हा, मग कसं ही हराळी आणि आगाडा तर
हम्म.
9 झालेत.
महत्वाचं ते झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे होय की नाही गणपतीला यायला.
दुसरी वस्तू एखादी लक्ष्मीला पण ते धुवून.
हम्म.
आघाड आणला का आईनी?
हा, आहे की आगाडा.
आईला बरं सापडलं.
किती आणलंय याने? भरपूर आणलंय मोठं.
तुला लावू का ग?
9 झाले. गणपती दरवर्षीच असेल, 2-3 वर्ष झालं ठेवते त्याचा लावत नाही.
हा. म्हणजे किती एक दिवस का दोन हाय तो गणपतीपर्यंत जायचं रोज?
गणपती नाही, एक दिवस असतो तो, एक तासाचा असतो.
हा हा. आणि त्या साईडला एकदा गेलता की तुम्ही लोणारवाडीला?
ती लोणावळ्यालाच होतो.
ते तिकडं.
नैवेद्यासाठी शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे आणि सगळ्यांना देण्यासाठी शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे. तर आता मी शिऱ्याचा नैवेद्य आधी देवींना दाखवून घेतला आहे.
उद्या होतं प्रवचन, पण त्यांचं काय आज लग्न हे असल्यामुळे ते म्हणले मॅडम अचानकच त्यांनी फोन केला. मी म्हणलं आमच्यात महालक्ष्मी राडा असू द्या म्हणले या.
<laughs>
आता काय
माझी साडी नेसायची होती.
रोज रोज एकच.
गणूले हसून म्हणायचं. किती जण? मामी येईल?
आई ये ना पुढं.
किती जण जाईल? मामी आल्यावर होते सात जण.
3 3 6 3 5 6.
चार आणि ते सात जण झाले.
हा म्हणा म्हणा तुम्हीच म्हणा.
आली नगरात घ्या पदरात राजलक्ष्मी कोणाची नाव घ्यायचं आता.
विनोदरावांची. नीलवर्णी आकाशी चमकतो शशी, विनोदरावांचं नाव घेते आज महालक्ष्मीच्या दोऱ्यांच्या दिवशी. मॅडमनी मला बरोबर हे केलं.
शाहू पडशील बाळा.
हळदी कुंकू लावलं का सगळ्यांना?
खाली उतर.
अरुणा या फिरून मागणं घर बघून आणि
लावलं लावलं.
एकच मिनिट.
चला.
नाही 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 बसा ना.
थांब की.
आता काय अवघड आहे.
तू देव पुजली नाही तर काय इथं?
दिसून पण येत नाही, शरीर पण दिसत नाही ना.
इथं नाही पुजले अहो.
काय कसं आहे सणाचं?
हाय, मी कधी आमच्या आत्या करत होते ते तसंच मी करते जास्त.
नाही, देव म्हणजे कसं आत कसं ते म्हणते ते देवाला आपण सगळं नैवेद्य इथं करतोय म्हणल्यावर मग आत कसं बाहेर वेगळं तो नाही.
हा, आमचं पण तसंच आहे. इथलं बी इथलं पूर्ण श्रेया.
ते अरुण
श्रेया बारक्यापणी तर किती चमकत होती ती. हाय ना?
लय लहानपणी होती, आता मोठी तसं लय बदल होत जाते.
खरंच. हा, खूप म्हणजे एवढी होती पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र.
तिचं लहानपणीचा फोटो आहे ते गेले.
लय एकदम म्हणजे कापसासारखीच होती.
अजून सुद्धा आता ते अभ्यासामुळे पहिला आहे की सर, पहिला सोडत नाही, दोन डिव्हिजन असून सुद्धा.
कितीला गेली आता?
डिप्लोमा करते.
बसा की खाली बसा की.
हा हा.
सेकंड इयर डिप्लोमाच्या.
बस. थोडा थोडा येत.
फर्स्ट आहे कॉलेजमध्ये.
हुशार आहे.
94 मुलात
मुली हुशार असतात, त्यांना सांगावं लागत नाही.
मुली हुशार असतात.
मुली हुशार.
त्यांना सांगावं लागत नाही.
मुलांचं खूप बाहेर बसला असेल.
बंडू कुठे गेला? बाहेर बसलाय.
शाहू ये. मोहिनी गेली काय?
देते नाश्ता देते की.
अगं, ती शाहू उभा राहिलाय.
आई बघ मी आणते थांब.
ऐ, नको मॅडम, लय झालं.
हा, 5 मिनिटं थांबा.
कशाला? माझ्यापाशी उभा राहा.
हो, बरंच रे.
श्रेय.
90 44 19.
नाही का? काय तेच नाही.
कळी पाडली.
किसनी कशी का त्या ह्याच्या?
किसनीत ओतून झालं.
ही आमच्या जाऊबाईंच्या घरच्या महालक्ष्मी आहेत. त्यांच्याही महालक्ष्मी बघा किती छान आहेत. तर त्यांनी ही अशी छान अशी सजावट केलेली आहे. आमच्या घरचे दोरे घेऊन आता आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरी.
बसा की अरुणा.
लक्ष्मीला कानातलं पहिलेच आहे का घातले?
नाही घातले पहिले.
घातलेलं आहे.
घातले आता.
घालावं लागतं.
सजवावं लागतं
अहो, आता सहा जणीच होते या की. कोण दोन नाही, आम्ही सहा जणीच झाले.
बसा की, बस खाली बसा की. खाली बसा, चालू करा पटापटा.
फोटो घे.
चालू करा, घ्या बरं, आम्हाला जायचंय, लय वेळ झाला, पोरगं थांबलंय.
तुमच्या अजून असतील ना?
काय?
ईश्वररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आणि विठ्ठलाला वाहते तुळशी, दत्तात्रयरावांचं नाव घेते ही गौरी विसर्जनाच्या दिवशी.
अजून एका ठिकाणी मी महालक्ष्मीच्या हळदी कुंकवासाठी गेले होते, तर तिथल्याही महालक्ष्मी ह्या अशा आहेत.